या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
पलूसचे ग्रामदैवत श्री समर्थ धोंडीराज महाराज यात्रेस उत्साहाने प्रारंभ. सर्वत्र आकर्षक रोषणाई, विविध पाळणे, स्टॉल्स. पलूस येथे धोंडीराज महाराज मंदिरात पहाटेपासूनच गर्दी झालेली होती. पलूसचे ग्रामदैवत श्री समर्थ धोंडीराज महाराज यात्रेस भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. येथील श्री समर्थ सद्गुरू धोंडीराज महाराज यात्रेस पाच मे पासून सुरुवात झाली. पहाटे पाच वाजल्यापासूनच मंदिरात गर्दी झाली होती. यात्रेसाठी विविध स्टॉल्स दाखल झाले आहे. उत्साहाचे वातावरण आहे. मंदिर व मठ परिसर सुशोभित केला आहे. सर्वत्र विद्युत रोषणाई केलेली आहे. पलूससह परिसरातील गावांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. सेवाधारी व्यवस्थापक कुमार पाटील यांच्यासह सर्व सहकारी यांनी खूप सुंदर नियोजन केले आहे. भजन, कीर्तन, प्रवचन आदी कार्यक्रमांची रेलचेल आहे. विविध खेळणी, स्टॉल्स यांनी परिसर गजबजलेला आहे. श्री समर्थ धोंडीराज महाराज सार्वजनिक ट्रस्टच्या वतीने अध्यक्ष भिवाजी पाटील आदींसह कार्यकर्ते यात्रा यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. यात्रेनिमित्ताने भरगच्च कार्यक्रम आहे. यात्रेच्या निमित्ताने विविध संस्था, भाविक यांच्याकडून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. ट्रस्टच्या वतीने महाप्रसाद वाटप पुसेगाव देवस्थान ट्रस्टचे मठाधिपती महंत सुंदरगिरी महाराज यांच्या हस्ते झाले. श्रींची भव्य मिरवणूक व शोभेचे कार्यक्रम संपन्न झाले. पलूस नगर परिषद व ट्रस्टच्या वतीने आयोजित या कार या यात्रेचा प्रारंभ रविवारी झाला. आरती, महानैवेद्य आणि महाप्रसाद वाटप करण्यात आले. पलूसमध्ये श्री समर्थ धोंडीराज महाराज यांचे मंदिर व गादीमठ आहे. हे पलूसवासियांचे श्रद्धास्थान व आराध्य ग्रामदैवत आहे. सर्वत्र उत्साहाचे वातावरण आहे. आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. परिसरातील पै पाहुणे पलूसकडे येत आहेत. सर्वत्र विद्युत रोषणाई करण्यात आली. सर्व पथक यात्रा शांततेत सुव्यवस्थेत पार पाडण्यासाठी प्रयत्नशील आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस स्टेशन, पलूस नगर परिषद, श्री समर्थ धोंडीराज महाराज ट्रस्ट यांनी योग्य ती खबरदारी घेतली आहे. पोलीस बंदोबस्त वाढवला आहे. बस स्टँडच्या पाठीमागील बाजूस मोठे पाळणे दाखल झालेले आहेत.